Hi guys.
Bappa Morya.
Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, आज आहे गणेश जयंती, गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे आणि आम्ही आता सगळेजण चाललेलो आहे एका ठिकाणी शिवापूरला. तिथे गणेश यागाचा कार्यक्रम आहे आणि आम्हाला सगळ्यांना मेहुण म्हणून जेवायला बोलवलेलं आहे आणि यज्ञ वगैरे पण होणार आहे, याग वगैरे. So let's go. सुंदर मस्त गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि छान विठ्ठल रुक्मिणी. हो टाकते, व्हिडिओच आहे, तुम्ही बघा मस्त. आणि विठ्ठल रुक्मिणीची खूप सुंदर अशी मोठी मूर्ती आहे आणि तिथे मोठं असं हॉल आहे, इथे पूजा होते. हे बघा, ही अशी इथे पूजा आहे. हा, तीर्थ घेतलं, तीर्थ घेतलं, मस्त. येस, पहिला व्हिडिओ बघायला. आणि स्वामी समर्थांची पण मस्त अशी मूर्ती आहे. जेवणाची तयारी चालली आहे. सो हे बघा, हे असा हा एंट्री गेट आहे. इथे मस्त असं पांडुरंग आणि रुक्मिणीचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं पण मंदिर. जा हा, पर्स बॅगेत ठेवून या, कारमध्ये ठेवून या.
हो हो.
हा,
म्हणजे हे आई आणि सारख्याला वारखे सासू सुना मिळालं.
बरोबर, जा जा, हा कामाला लागा जरा. आणि इथे सुंदर अशी मस्त गणपती बाप्पाची रांगोळी काढली, फुलांनी काढली, केळीच्या पानांनी मस्त सजवलंय आणि मोठा हॉल आहे एकदम, तिथे भरपूर लोक एकाच वेळेस जेवू शकतात. मस्त दर्शन झालं, खूप छान मूर्ती आहे, मोठी जागा आहे ना, त्याच्यामुळे आम्ही छान दर्शन वगैरे पहिले घेऊन घेतलं. आता जेवायचं वाढणं चाललं आहे. एका वेळेस जवळपास मला असं वाटतं 40-50 लोक बसू शकत असतील असं माझा अंदाज आहे, किंवा जास्तही असू शकतं. पण सुंदर असं मस्त मंदिर आहे आणि छान मस्त कार्यक्रम वगैरे पण झाला. आणि काय झालं, मी घरून सांगत होती प्रतीकला की मी ना पर्स काही घेत नाही, पर्स काही घेत नाही. मग तो काय म्हणे, इतक्या पर्स कशासाठी घेतलेल्या आहे, फक्त त्या बॅगेत ठेवण्यासाठी घेतलेल्या आहेत का वगैरे, म्हणून मी पर्स आणली. आता आणली आणली, वागवली वागवली, मग काही वेळानंतर म्हटलं बुवा आता ठेवूनच दे पर्स बॅगेमध्ये, कारमध्ये. आई पण म्हणे माझी पण पर्स घेऊन जा आणि कारमध्ये ठेवून जा. आम्ही दोघी सारख्याच आहे.
काय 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 चाललंय म्हणजे काय करताय?
इकडनं करून लगेच बसता येईल.
कॉर्नर नाही घेतो.
माहिती का?
मस्त मस्त गरम गरम मोदक आहे, त्याच्यावरती साजूक तूप वगैरे पण वाढलाय, वरण भात.
2 hours later.
So guys, आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन घरी आलो आणि झोप वगैरे झाली, थोडीशी झोपली होतो. संध्याकाळ झाली, आता स्वयंपाक करते आहे आणि आज बनवते आहे पत्ताकोबीचे पराठे. सो आज पत्ताकोबी इथे किसून घेतलेली आहे, इथे बनवते पत्ताकोबीचे पराठे. चला, फायनली माझे पत्ताकोबीचे पराठे रेडी झालेले आहेत. बाबांचं जेवण झालं, आता आम्ही बसतो आहोत जेवायला. चला आई, मी लाटले, आईने शिकून दिलं, बरोबर झालं. सो गाईज, तुम्हाला आमचा हा गणेश यागाचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता. Thank you so much for watching.